हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण मस्तच असाल तर मी पण मस्तच आहे. तर आज मी तुम्हाला ना दोनशे ते तीनशे रुपये लागणाऱ्या जागी शं दहा रुपयेमध्ये कसं ती वस्तू आपण साफ करून घ्यायची, कसं घरच्या घरी व्यवस्थितपणाने साफ होते आणि जास्त आपली ते वस्तू गाळले पण नाही जात. तर मी तुम्हाला आज इथं तसं साफ करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं पाणी ठेवले दोन ग्लास गरम व्हायला. त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे चहा पावडर. तुम्ही चहा करून जे राहिलेली चहा पावडर बी ते पण धुवून वापरू शकता इथं. तर मी चांगली चहा पावडर घेतली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचे आहे एक दीड चमचा डिटर्जंट पावडर आणि निरमा जे आपण कपडे धुतो तो घालून घ्यायचा आहे दीड चमचा. तुमच्या ह्याच्यानुसार तुमच्याकडे किती चैनी आहेत त्याच्यावर तुम्ही घालू पण शकता. तर इथं माझ्या चार पाच जोड चैनी आहेत, तर म्हणून मी इथं दोन चमचे सगळं घालून घेते. आता ह्याला चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक अर्धा लिंबू कापून घालायचा. चांगलं रस असलेला लिंबू घ्यायचा, जास्तीत जास्त रस म्हणजे घालावं त्याच्यात, कारण सगळं क्लीन होऊन निघतंय आणि व्यवस्थितपणानं त्याच्यामध्ये जे पण घाण बसलेले असते ते चांगले असं निघून जाते लिंबूमुळे. तर चांगला लिंबू घ्यायचा. आता ह्याला चांगलं थोडंसं उकळी येऊ द्यायची, म्हणजे चांगलं सगळं एकत्र सगळं एकजीव झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता सगळ्या चैनी असं घालून घ्यायच्या आणि मस्तपैकी असं दोन मिनटं त्याला असंच काय चलत्या गॅसवर ठेवून द्यायचं. जेव्हा जर पाण्याला चांगली बुटबुट व्हायला लागली तेव्हा बंद करून गॅस ठेवायचा. मग आता हे असंच ना दोन मिनिट ह्याला चांगलं असं हलवून हलवून हलवून, म्हणजे जेणेकरून आपल्या चैनीचे आत असं डिझाईन डिझाईन असते त्याच्यामध्ये घाण जाते, ब्रश पण जात नाही. त्याच्यामुळे असं हलवायचं एक दोन तीन मिनिटं गरम पाणी असेपर्यंत ना, कारण ते गरम पाण्यामुळे ते जास्त असं निघून जाते घाण. तर असं एक दोन मिनिट तुम्ही काय करून घ्या आणि व्यवस्थित काय सगळं आत बी जे आपल्या ह्याच्यामध्ये चैनीच्या डिझाईन असते त्याच्यामधलं पण सगळं निघून जाते. आणि ह्याला असंच आता थोडा वेळ ठेवून द्यायचं एक पंधरा वीस मिनटं. मग पाणी थंड झाल्यावर मग ह्याच्यामधले चेन काढून घ्यायच्या आणि काय मस्त असं ब्रश घेऊन ब्रशनी व्यवस्थित असं त्याला साफ करून घ्यायचं.
तसं तुम्ही साफ पण करायची गरज नाही, पण थोडं थोडं राहिलेल्या जागी म्हणजे असं तसं तरी हे सगळंच निघून जाते, ते आपण पाणी हलवलं होतं म्हणून. आणि तुम्ही साफ करून घ्यायची असं बी काही गरज नाही ब्रशनं, तरी बी जास्त तुम्हाला जर चांगलंच असं क्लीन पाहिजे असेल तर असं ब्रश, एखादा जुना ब्रश घ्यायचा आणि त्याने एक एक चेन असं पूर्ण साफ करून घ्यायची, एकदम क्लीन होते. आणि पाहिजे वाटलं तर तुम्ही आणि थोडंसं निरमा पण घेऊन ह्याला त्याच पाण्यामध्ये डीप करून काय क्लीन करू शकताय. आणि असं एक एका चांगल्या पाण्यामध्ये टाकून द्यायच्या आणि सगळ्या मी आता चैनी इथं साफ करून घेणार आहे असाच प्रकारे. आणि तुम्ही बी असं घरच्या घरी करू शकता. बाहेर एवढे मोठे पैसे देण्यापेक्षा कमीत कमी एका चैनीला पन्नास ते साठ रुपये सोनाराच्या इथं घेतात, तर तुम्ही घरच्या घरी एक कमी पैशामध्ये आणि न मेहनत घेताना तुम्ही असं साफ करू शकता. एकदम मस्तपैकी असं क्लीन होऊन निघतात. आणि घातलं तर पण काय एखादे महिना असंच राहू शकतो ह्याचा कलर. आणि मस्त असं साफ करून होतात चैनी आपल्या घरच्या घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि इथं तुम्ही बघू शकताय मी चांगलं असं पाण्याने दोन तीन धुवून घेतलं आहे व्यवस्थित. तर एकदम असं छान पांढऱ्या शिपट झालत्या, एकदम असं नव्या आहेत की काय अशा. आणि <clears throat> मला ह्या द्यायच्याच होत्या बाहेर, पण एवढे खर्च दोनशे ते तीनशे रुपये आपण ह्यालाच घातल्यावर कसं. तर बघा इथं किती मस्त असा झाल्या चैनी, एकदम नव्यासारख्या दिसतात. तर तुम्ही पण असं घरच्या घरी काय साफ करू शकता. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वाटलंच तर एखादी चांगली कमेंट पण करा. एकदम बघा असं छान असं क्लीन झालं ते.